नमस्कार, मी informationlqueen तुमचं परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या YouTube चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे ध्वनी प्रदूषणावर थोडीफार अशी माहिती. चला तर मग जाणून घेऊया. ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक आरोग्य धोक्यात, लोक बनत आहेत रागीट. आजकाल वातावरणात ध्वनी प्रदूषण खूप वाढले आहे, ज्यामुळे लोकांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होत आहेत आणि याचा परिणाम त्यांच्या स्वभावावरही होत आहे. गर्भवती महिलांसाठी ध्वनी प्रदूषण अतिशय धोकादायक ठरू शकते. आजकाल वाढदिवस असो वा लग्न, लाऊड म्युझिक आणि डीजे शिवाय कोणतंही सेलिब्रेशन पूर्ण होत नाही. याशिवाय जगातील वाढती लोकसंख्या आणि वाहतूक यामुळे वातावरणातील ध्वनी प्रदूषण वाढतच चालले आहे. या ध्वनी प्रदूषणामुळे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. अनेक आरोग्य अहवालांमध्ये ध्वनी प्रदूषणाच्या धोकादायक दुष्परिणामांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. त्यामध्ये उच्च रक्तदाब, झोप न लागणे, तणाव, चिंता आणि ऐकू कमी येणे या काही समस्या सामान्य आहेत. मानसिक आरोग्यावर होतो नकारात्मक परिणाम. एखाद्या व्यक्तीचा मेंदू मोठ्या आवाजाबाबत सदैव नेहमी अलर्ट किंवा सतर्क असतो. त्यामुळे अशा परिस्थितीत ध्वनी प्रदूषणात दीर्घकाळ राहिल्याने चिंता आणि तणाव निर्माण होऊ शकतो. सतत ध्वनी प्रदूषणात राहणारे लोक तणावासाठी खूप संवेदनशील असतात. झोपेचे शेड्यूल बिघडते. ध्वनी प्रदूषणाचा मनुष्याच्या झोपण्याच्या वेळापत्रकावर सर्वात जास्त परिणाम होतो. झोप न लागणे, मध्ये झोप मोडणे, झोप पूर्ण होण्यापूर्वी जागे होणे असा त्रास होतो. खराब झोपेच्या वेळापत्रकामुळे एखाद्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. मात्र यामुळे तुमची एकाग्रता भंग होऊ शकते आणि मूड खराब होऊन तुमच्या समस्या वाढू शकतात. शारीरिक आरोग्यावरही होतो परिणाम. ध्वनी प्रदूषणाचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रकारे शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. मोठ्या आवाजामुळे काही वेळा गंभीर परिस्थिती उद्भवू शकते. काही वेळेस त्या व्यक्तीच्या ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. असे म्हणतात की पुरेशा आहाराबरोबर पुरेशी झोपही तितकीच गरजेची आहे. चांगली झोप तुम्हाला फक्त शारीरिकच नाही तर मानसिक दृष्टीने देखील सक्रिय बनवते. चांगल्या झोपेने तुम्ही दिवसभर ताजे तर दिसतातच, पण त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. चांगल्या झोपेचे असे अजून कोणते फायदे आहेत? चला तर मग जाणून घेऊया. चांगल्या झोपेचे फायदे. चांगली झोप तुमची स्मरणशक्ती वाढवते. चांगली झोप तुमचे वजन नियंत्रित ठेवते. तुमचा दिवस चांगला राहतो, मूड चांगला राहतो, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, शारीरिक ऊर्जा बळकट करते, तुमचे वय दिसून येत नाही, तुमचे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. दररोज लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. तसेच जे पदार्थ पचनास जड जातात अशा पदार्थांचे रात्री सेवन नका करू. ज्या पदार्थातून तुम्हाला कॅल्शियम मिळते असे पदार्थ खा, जसे की केळं, गहू, भोपळ्याच्या बिया झोपण्यापूर्वी कॉफी, अल्कोहोल, साखर असलेले पेय पिणे टाळा. त्या जागी गवती चहा, नैसर्गिक पेय प्या. सकारात्मक वातावरणात झोपा. तुमच्या आजूबाजूचे वातावरणाचाही परिणाम तुमच्या झोपेवर होतो. त्यामुळे तुम्हाला सकारात्मक वाटेल अशा ठिकाणी किंवा अशा जागी झोपा. ज्या ठिकाणी तुम्हाला नकारात्मक भावना येते किंवा तणाव येतो अशा ठिकाणी झोपणे टाळा. झोपण्यापूर्वी त्वचेचा व्यायाम करा. योग्य आणि चांगली झोप येण्यासाठी फक्त योग्य आहार आणि योग्य वातावरणच महत्त्वाचं आहे असं नाही, तर यासाठी तुम्ही त्वचेचा व्यायाम करणं, ध्यान करणं गरजेचं आहे. जसे की डोळ्यांची हालचाल, दीर्घ श्वास घ्या. तुम्हाला किती तासांची झोप गरजेची आहे? चला तर मग हे जाणून घेऊया. 3 महिन्यांच्या नवजात बालकांना 14 ते 17 तासांची झोप हवी, तर 4 ते 12 महिन्यांच्या वयोगटातील बालकांना 12 ते 16 तासांची झोप हवी. 13 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांना 8 ते 10 तासांची झोप, तर तरुण वयोगटातील मुले तसेच वृद्धांना किमान 7 ते 8 तासांची झोप हवी. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ते एक भांड्याला त्यांनी फाटा दिला होता. आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी आपल्या फाटा दिला होता. आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी आपल्या पराभावी अरे प्रभावी.